नमस्कार मित्रांनो, माझं नाव मनीषा आहे आणि माझ्या किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला अगदी 5 मिनिटात तयार होणारी मेक्सिकन सँडविच रेसिपी शिकवणार आहे. ही सँडविचची रेसिपी अप्रतिम घरी तयार होते आणि सगळ्यांना आवडते. तर चला 5 मिनिटात तयार होणारी मेक्सिकन सँडविच बनवायची सुरुवात करूया. मेक्सिकन सँडविच बनवण्याकरता मी इकडे कढाई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी 1 टेबलस्पून तेल टाकते. पहिला आपण स्टफिंगची तयारी करूया. मी इकडे एक छोटा कांदा घेतलेला आहे आणि त्याला मी असं बारीक चिरून घेतलेलं आहे, ते मी ह्याच्यात टाकते. त्याच्यामध्ये मी थोडासा मीठ टाकते. मीठ टाकल्याच्यामुळे कांदा लवकर शिजतो. आता कांदा मऊ होईपर्यंत आपण याला शिजून घेऊया. कांदा छान शिजला आहे. आता मी यात पाव कप बाफलेले मकाचे दाणे टाकते. 1/4 कप प्लस 1 टेबलस्पून बाफलेले राजमा. राजम्याला मी 6 तास भिजून मग त्याला शिट्टी काढून घेतलेली आहे. हे बाफलेले राजमा आहे. आता मी सगळं साहित्याला छान मिक्स करून घेते. 2 टेबलस्पून सालसा सॉस. आता मी सगळं साहित्याला छान मिक्स करून घेते. 2 टेबलस्पून टोमॅटो सॉस, 1 चमचा ऑरिगॅनो, 1 टीस्पून चिली फ्लेक्स. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. आता मी सगळं साहित्याला छान शिजून घेते. सगळं साहित्य छान मिक्स झालेलं आहे. आता मी यात 1 टीस्पून मैदा टाकते. मैदा टाकल्याच्यामुळे स्टफिंगला छान बाइंडिंग येऊन जाते. आता आपण याला मैदा शिजेपर्यंत शेकून घेऊया. मित्रांनो, आपला स्टफिंग तयार झालेला आहे. आता मी गॅसला बंद करून टाकते. मी याच्यामध्ये एकदम थोडासा मीठ टाकलेला आहे, कारण सालसा सॉसमध्ये मीठ आहे, टोमॅटो सॉसमध्ये मीठ असतो आणि राजम्याला शिजवताना पण मी थोडंसं त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं होतं, म्हणून आपल्याला ह्याच्यामध्ये एकदम कमी मीठ टाकायचं आहे. आपलं स्टफिंग बनवून तयार आहे. आता आपण सँडविचची तयारी करूया. मी इकडे ब्रेड घेतलेला आहे आणि त्याच्यावरती मी बटर लावून घेते. मी सगळ्या ब्रेडला बटर लावून घेतलेला आहे. त्याच्यावरती मी लेटूस असतात त्याचे पानं लावते. जर तुमच्याकडे लेटूस नसेल तर तुम्ही कोबीचे पान पण लावू शकतात. ब्रेडच्या वरती लेटूसचे पान लावून झालेले आहेत. आता मी त्याच्यावरती आपण जे तयार केलेलं स्टफिंग आहे ते ठेवून देते. मी थोडंसं जास्त प्रमाणात स्टफिंग ठेवते, कारण त्याच्याने सँडविचची चव अजून वाढून जाईल. 2 ते 3 टेबलस्पून एवढं स्टफिंग आपल्याला लावायचं आहे. त्याच्यावरती मी cheese स्लाइस लावते. जर तुमच्याकडे cheese स्लाइस नसेल तर तुम्ही साधं cheese पण ह्याच्यावरती ग्रेट करून लावू शकतात. आता मी जे दुसरं ब्रेडचं स्लाइस आहे ते cheese स्लाइसवरती ठेवून देते आणि असं हलकं दाबून घेते. आता जे ब्रेडचा वरचा भाग आहे त्याच्यावरती मी बटर लावून घेते. आपली सँडविच तयार आहे. आता मी याला तव्यावरती शेकून घेते.
तव्याला मी मंद आचेवरती तापत ठेवलेला होता. आता जो बटर लावलेला भाग आहे त्याला मी पहिला तव्यावरती ठेवून देते. सँडविचचा जो दुसरा भाग आहे त्याच्यावरती पण मी बटर लावून घेते. सँडविच एक बाजूने शिजलेली आहे. आता मी याला पलटून घेते. आपल्याला याला जास्त शिकायचं नाही आहे. असा लाईट रंग आलापर्यंतच आपल्याला याला शेकायचं आहे आणि दुसरी बाजूने पण आपण छान याला शेकून घेऊया. आपली मेक्सिकन सँडविच बनून तयार आहे. मित्रांनो, खूप छान सुगंध येत आहेत. आता मी याला प्लेटमध्ये काढून घेते. आपली 5 मिनिटात तयार होणारी मेक्सिकन सँडविच बनून तयार आहे. तुम्ही ही रेसिपीला घरी करून पहा आणि तुमचे अनुभव मला जरूर कळवा.
जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नाही विसरा.